नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेमराज चामोर्शीकर तुमचं Aeon IAS online platform स्वागत करतोय. आज आपण न्यूमरिकल कसे सॉल्व्ह करायचे ते बघणार आहोत. जर तुम्ही थंबनेल बघून जर आले असणार, व्हिडिओ जर सॉल्व चालू केलं असणार किंवा जर तुम्हाला वाटत असेल की खूप मोठी काहीतरी ट्रिक सांगणार आहेत किंवा माहीत होणार आहे इथून आपल्याला आणि आपल्या प्रत्येक न्यूमरिकल सगळे बरोबर सॉल्व्ह होतील, तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही आहे. हा, पण तुम्हाला मार्क जर कव्हर करायचे आहे, थोडी मेहनत घ्यायची आहे, तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, नक्की याचा फायदा होईल. बघा काय सांगतोय मी की न्यूमरिकल कसं करायचं यासाठी मी कोणतीही शॉर्टकट ट्रिक सांगणार नाही आहे, कारण बिना कॉन्सेप्टशिवाय हे सॉल्व्ह करता येत नाही. आपण आज पूर्ण स्टेप बाय स्टेप गाईड बघणार आहोत की कसं ते सॉल्व्ह करता येईल कोणतंही न्यूमरिकल. ठीक आहे, बघा सगळ्यात आधी हे समजून घेऊ की नेमकं न्यूमरिकल म्हणजे नेमकं काय आहे. हे जर आपल्या लक्षात आलं तर कदाचित आपल्याला म्हणजे त्या दृष्टीने आपल्याला अभ्यास करता येईल आणि न्यूमरिकल इझिली सॉल्व्ह करता येईल. सो फर्स्ट ऑफ ऑल की न्यूमरिकल का विचारले जातात कोणत्याही एक्झाममध्ये, आणि आता एम पी एस सीनं विचार तर लागलेच आहेत, पण न्यूमरिकल ॲक्च्युली काय शो करतं की न्यूमरिकल हे दाखवतं आपल्याला की आपलं कॉन्सेप्ट क्लॅरिटी किती आहे. म्हणजे आपण फक्त अभ्यास करतो पण खरंच त्याचा अप्लाय करता येतं की नाही, तो सगळं नॉलेज आपल्याला एखाद्या प्रश्नामध्ये जर दिलेला आहे तर तो अप्लाय करतोय करता येतंय की नाही हे काय तर त्या न्यूमरिकलमधून शो होतं. कारण न्यूमरिकल म्हणजे नेमकं काय की आपल्याला कुठला तरी असा कॉन्सेप्ट म्हणजे कॉन्सेप्ट तर असतो पण त्याशी रिलेटेड काय तरी कुठला तरी असा डाऊट दिलेला असतो जिथं आपल्याला तो सगळा नॉलेज आहे, तो कॉन्सेप्ट आहे, ते आपल्याला अप्लाय करावं लागतात, त्यात आकडेमोड करावी लागते, संख्या दिलेली असतात, फॉर्म्युल्यात पुट करावं लागतात आणि फायनल मग आन्सर करावा लागतो. पण ते व्हॅल्यूज डायरेक्ट पुट करून पण चालत नाही, कधी त्यामध्ये पण आपल्याला कधी कन्व्हर्जन करावं लागते, कधी साईन चेंज करावं लागतं, कधी प्लसचा मायनस, कधी मायनसचा प्लस करावा लागतो. तर या सगळ्यासाठी आपल्याला कॉन्सेप्ट क्लिअर आहेत की नाही सगळं माहिती असायला पाहिजे. सो आणि म्हणून लक्षात घ्या की न्यूमरिकल ॲक्च्युली कशासाठी विचारलं जातं की आपले खरंच कॉन्सेप्ट क्लिअर आहेत की नाही. कारण जर फक्त एम सी क्यू जर विचारले तर एम सी क्यूची प्रॅक्टिस करा, कुठला तरी काय तर नक्की पेपरमध्ये येईल किंवा रिलेटेड कॉन्सेप्ट वाचून करा, रट्टा करा, तर आपल्याला सहज सॉल्व्ह करता येतो. पण न्यूमरिकल रट्टा करून चालत नाही आणि म्हणून न्यूमरिकलला महत्त्व आहे. कदाचित या दृष्टीनेच असाच विचार करून कदाचित आता आयोग मागच्या काही वर्षापासून आपण जर बघितले पेपर तर ह्या न्यूमरिकलवर भर वाढलेला आहे. आधी तर फक्त फिजिक्सवर आणि मग आता तर काहीतरी केमिस्ट्री पण सुरू केले. म्हणजे मागच्या वर्षी जर पेपर बघितला दोन हजार तेवीस तर केमिस्ट्री केमिस्ट्रीचे न्यूमरिकल जास्त आहेत ॲज कम्पेअर्ड टू फिजिक्स. तर हे लक्षात ठेवा की numericals का आहेत. नेक्स्ट बघू आपण की मग यासाठी नेमकं काय काय करता येईल. हे न्यूमरिकल जर आपल्याला कॉन्सेप्ट क्लिअर असा असेल तरच सॉल्व्ह करता येत आहे, तर मग हे कसं सॉल्व्ह करता येईल. सगळ्यात आधी बघा की आपले जर बेसिक्स कॉन्सेप्ट जर असेल तर आपल्याला कदाचित सगळे न्यूमरिकल सॉल्व्ह करता येतील. बेसिक्स कॉन्सेप्ट क्लिअर असेल तर बेसिक सगळं वन ए टू झेड सगळं क्लिअर असायला पाहिजे, तरच आपल्याला ते न्यूमरिकल अगदी चांगले सॉल्व्ह करता येतील. नेक्स्ट लक्षात ठेवा की जर तुम्ही जर विदाऊट थेरी अभ्यास करून, म्हणजे थेरी न वाचता जर तुम्हाला वाटते की मला जर फॉर्म्युला माहिती आहे आणि न्यूमरिकल सॉल्व्ह करता जात आहे, तर कदाचित ते एक दोन न्यूमरिकल कदाचित सॉल्व्ह होतील किंवा एखाद न्यूमरिकल सॉल्व्ह होईल, पण सगळे सॉल्व्ह होणार नाही. त्यामुळे बिना थेरी जर तुम्ही जर अभ्यास सॉरी न्यूमरिकल सॉल्व्ह केला जात आहेत तर नक्की तुमचे न्यूमरिकल कठीण वाटणार आहे तुम्हाला ते. ठीक आहे, नेक्स्ट बघा की एक मो मेन मुद्दा असतो तो म्हणजे काय तर युनिट कन्व्हर्जन. आता युनिट कन्व्हर्जन कसं करायचं, काय करायचं, यासाठी आपण एक पुढचा जो व्हिडिओ आहे तो यावरच घेऊन येणार आहोत की युनिट कन्व्हर्जन कसं करायचं, एस आय सिस्टम काय, एम के एस काय, सी जी एस काय, कोणत्या वेळेस कोणतं घ्यायचं, कशासाठी कशाने गुणाकार करायचा आहे, हे सगळं आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पण युनिट कन्व्हर्जन फार मोठी स्टेप आहे.
अदरवाईज आपल्याला सगळं येतं पण आपण जर युनिटकडे लक्ष ठेवलं नाही तर कदाचित तो पर्यायामध्ये तो ऑप्शन राहणार, म्हणजे त्या ऑप्शनमध्ये आपलं जो उत्तर आलं आहे तो सापडणारच नाही. आणि म्हणून युनिट कन्व्हर्जन फार इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, नेक्स्ट लक्षात घ्या की हे सगळं युनिट कन्व्हर्जन झाल्यानंतर मग आपल्याला माहीत असायला पाहिजे की फॉर्म्युला की कोणता यूज करायचा आहे. आता त्यासाठी आपल्याला फॉर्म्युले माहीत असायला पाहिजे. पण जर तुमचे काय हे जर क्लिअर असतील ना, एकदा काय बेसिक जर तुमचं क्लिअर आहे आणि जर थिअरी जर क्लिअर आहे तर हा फॉर्म्युला लक्षात ठेवायची गरज पडतच नाही, कारण थिअरीवरूनच फॉर्म्युला तयार होतो. आणि म्हणून थिअरी अगदी चांगली करा, फॉर्म्युला लगेच पाठवतात. म्हणजे जर फॉर एक्झाम्पल करंट म्हणजे नेमकं काय असं जर विचारलं तर तुमचा अभ्यास झाला असेल तर तुम्ही हेच म्हणणार की फ्लो ऑफ चार्जेस, की जे चार्जेस आहेत, जे प्रभार आहे ते जर वाहतात ते किती वेळामध्ये किती वाहतात त्यालाच तर आपण करंट म्हणतो. आणि म्हणून I equal to काय तर क्यू, क्यू म्हणजे काय तर चार्जेस किती वेळामध्ये म्हणजे क्यू बाय टी, त्यालाच आपण करंट म्हणतो. I equal to Q by T हा फॉर्म्युला आहे, कारण डेफिनेशन मला माहिती आहे, कॉन्सेप्ट चांगला ठरला आहे, ते माहीत आहे, ते सगळं क्लिअर आहे, तर मला तो फॉर्म्युला लक्षात ठेवायला फार काही कठीण जाणार नाहीये. आणि म्हणून जर तुमचे हे आहे तर हा होऊन जाईल, नक्की होऊन जाईल, फॉर्म्युला रटायची गरज नाही. विद्यार्थी जनरली याच्याच मागे लागतात की मला त्यांना वाटतं की जर फॉर्म्युला माहीत आहे तर काय तर न्यूमरिकल सॉल्व्ह होऊन जाईल, पण असं होणार नाहीये. बरं, त्यासाठी पण एक सांगतोय की टेलिग्रामला मी हे फॉर्म्युले शीट टाकलंय, म्हणजे तुम्हाला जर वाटत आहेच की फक्त फॉर्म्युले पाठ करून जर तुम्हाला ते सॉल्व्ह करता येत असेल तर मग एक्स्ट्रा अभ्यास करूच नका. पूर्ण फॉर्म्युल्याची शीट मी टेलिग्राम चॅनल टाक टाकतोय. फिजिक्स फॉर्म्युला शीट म्हणून सर्च करायचं किंवा लगेच जाऊन ते चेक करा, तुम्हाला पूर्ण शीट मिळेल. सगळ्या टॉपिकचे टॉपिक वाईज सगळे फॉर्म्युले तिथे काढलेले आहेत, ते सगळे त्यामध्ये पाठ करून घ्या फॉर्म्युले, म्हणजे काय तर लगेच तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. पण तेच सांगतोय की फक्त फॉर्म्युला पाठ करून होणार नाहीये, कॉन्सेप्ट माहीत असायला पाहिजे, त्यामुळे त्या गोष्टीकडे भर द्या. तुम्हाला हेही जर खोटं वाटत असेल तर मागे ज्या आयोगाचे जे पी वाय क्यू आहेत ते पण मी कव्हर केलेत आणि त्यासोबत फिजिक्सचे तीन टॉपिक आणि केमिस्ट्रीचे दोन टॉपिक यावर सुद्धा numericals मी एक्स्ट्रा numericals कव्हर केलेत की असे न्यूमरिकल विचारलेत आणि अजून असे या टाईपचे विचारले जाऊ शकतात. आणि त्यावरून जर तुम्हाला वाटत असेल की फक्त फॉर्म्युला माहिती आहे आणि सॉल्व्ह करत आहे तर मग उत्तम आहे, तर मग तुम्हाला एक्स्ट्रा अभ्यास करायची खरंच काहीतरी गरज नाहीये. नेक्स्ट आहे कोणता तर कॅल्क्युलेशन्स. आता कॅल्क्युलेशनचा जो भाग आहे हा डिपेंड करतं की तुमचं मॅथमॅटिक्स शाळेमध्ये कसं होतं किंवा आता पण मॅथमॅटिक्स कसं आहे, कॅल्क्युलेशन तुमचे सीसॅट तुमचं कसं आहे, मॅथमॅटिक्सचा भाग कसा आहे, या सगळ्या गोष्टीवर डिपेंड करतं. पण कॅल्क्युलेशन जर एमपीएस जर बघितले तर फार काही कठीण येत नाही, ते तर तोंडी होतात असेच असतात. त्यामुळे कॅल्क्युलेशनचा मला नाही वाटत की हा काही खूप मोठा भाग आहे. जर तुम्हाला तसंही सीसॅटची प्रॅक्टिस करायचीच आहे त्यामुळे हा काही विषय नाही आहे. हां, यासाठी मी तुम्हाला पुढच्या स्लाइडमध्ये एक टिप सांगणार आहे की कॅल्क्युलेशनसाठी नेमकं काय करता येईल म्हणून. बघा, नेक्स्ट पुढचा मुद्दा काय आहे की मग आपल्याला जर न्यूमरिकल बरोबर सॉल्व्ह करायचे आहेत, वेळेत सॉल्व्ह करायचे आहेत आणि कोणतेही डाऊट यायला नाही पाहिजे, तर मग यासाठी काय करता येईल आपल्याला, काय काय करता येईल. सगळ्यात आधी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं मी की तुमचे जे कॉन्सेप्ट्स आहेत तुमचे जे कॉन्सेप्ट्स आहेत ते सगळे काय तर क्लिअर असायला पाहिजेत. जर ते कॉन्सेप्ट क्लिअर असतील जर ते कॉन्सेप्ट क्लिअर असतील तर तुम्हाला अजिबात न्यूमरिकल आहे ते कठीण वाटणार नाही. तर सगळ्यात आधी म्हणून काय तर कॉन्सेप्ट आहेत ते क्लिअर करा. नेक्स्ट काय आहे तर फॉर्म्युला आहे, त्याची शीट मी तुम्हाला सांगितलं ऑलरेडी की मी अपलोड करतोय. पण जर तुम्ही हे जर करत आहात, चांगले कॉन्सेप्ट क्लिअर करतात, थेरी चांगली क्लिअर करतात, तर फॉर्म्युला तर होऊनच जाईल, तो काही विशेष वेगळं पाठ करायची गरज पडणारच नाहीये. नेक्स्ट काय तर प्रॅक्टिस रेग्युलरली, रेग्युलरली थोडी प्रॅक्टिस करा. जर तुम्हाला वाटते की तुमचं science किंवा मॅथमॅटिक्स थोडंसं वीक आहे तर मग तुम्हाला प्रॅक्टिस ही चांगली करावीच लागणार आहे. एक्झामचा आदल्या दिवशी किंवा महिन्याभरामध्ये किंवा एका आठवड्यामध्ये होईल या विचारात राहूच नका, त्याशिवाय होणार नाही. त्यामुळे प्रॅक्टिस रेग्युलर रेग्युलरली करायचे. नेक्स्ट बघा की प्रॅक्टिस कुठून करायचं आणि कसं करायचंय. टेक्स्ट बुक्स यूज करायचे, जे शाळेचे बुक्स बुक्स आहेत ना ते सगळ्यात आधी यूज करायचे. मी काही तुम्हाला न्यूमरिकल असे डायरेक्ट दाखवून देऊ शकतो, वाटेल तर मी एखादा व्हिडिओ नक्की बनवेन की हा सेम टू सेम न्यूमरिकल आयोग आणि जसा तसा विचारले म्हणून शाळेच्या पुस्तकामध्ये जसा दिला होता सेम तसाच न्यूमरिकल, म्हणजे इव्हन संख्या सुद्धा बदललेल्या नाहीत असे सुद्धा न्यूमरिकल आहेत काही. आणि जर ते जर आहे तर मग आपण सगळ्यात आधी याच्यावर भर द्यायला पाहिजे. बरं ते पण नाही, काही न्यूमरिकल ठीक आहे की हा तर डायरेक्ट विचारला होता, पण काही न्यूमरिकल आकडे बदलून विचारलेले आहेत. म्हणजे आयोग पण न्यूमरिकल बरेच जे न्यूमरिकल आहेत ना ते शाळेच्या पुस्तकातून घेतं, म्हणून शाळेच्या पुस्तका आधी तुम्हाला अभ्यास करायचे आहेत. बरं शाळेच्या पुस्तकांमध्ये पण अभ्यास करताना काय करायचं आहे, त्याच्यामध्ये टॉपिक जसं झालं, थेरी झालं, त्याचा फॉर्म्युला झाला, तो समजला की लगेच त्याच्या खाली एक न्यूमरिकल दिला राहतो किंवा दोन न्यूमरिकल दिले राहतात, ते आधी सॉल्व्ह करायचे. बरं सॉल्व्ह पण कसे करायचे की थेरी वाचलं, फॉर्म्युला लक्षात आलं की मग अशा वेळेस लगेच तो न्यूमरिकल वाचायचा आणि आपण स्वतः सॉल्व्ह करून बघायचं. तिथून जसा आहे तसा. बरेच विद्यार्थी काय करतात, हा मला येते ही स्टेप येते, ही स्टेप येते, ही स्टेप येते, बरोबर आहे, सगळं समजलंय. हे असं करू नका. प्रश्न बघायचा आणि काय तर स्वतः सॉल्व्ह करून बघायचं. जर तुम्हाला वाटत आहे की ते खरंच जमतंय, तुम्हाला थेरी समजली आहे, तर तुमचं सगळं पिक्चर तिथून क्लिअर होऊन जाईल. आणि ते जर झालं तर मग पूर्ण चॅप्टर झाल्यानंतर मग बाकीचे अजून काही प्रश्न, एक्स्ट्रा प्रश्न दिलेले आहेत शाळेच्या पुस्तकांमध्ये, ते पण ट्राय करा. ब्रॅकेटमध्ये त्यांचे आन्सर्स पण दिलेत, सगळं काही व्हेरीफाय करताच येईल, ठीक आहे ना. तर या पद्धतीने सॉल्व्ह करायचे आहेत. सगळ्यात आधी काय तर तुम्हाला सॉल्व एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे आहेत आणि चेक करायचे. त्यानंतर मग प्रॅक्टिससाठी एक्स्ट्रा क्वेश्चन्स आहेत. अजून जर प्रॅक्टिस करायची आहे तर मग काय तर तो टॉपिक गुगल करा आणि व्हरायटी ऑफ क्वेश्चन्स तुम्हाला तसेही मिळूनच जातील. गुगलवर तर भरपूर प्रश्न भरपूर प्रश्न गुगलवर मिळतात, ठीक आहे. तर गुगलवरून प्रश्न काढायचे आणि मग काय तर त्यावरून प्रॅक्टिस करायची आहे. I hope की हे लक्षात आलं असेल की तुम्हाला कसं अभ्यास करता येईल, कुठून numericals मिळतील आणि कुठून प्रॅक्टिस करता येईल. सगळ्यात शेवटच्या स्लाइडमध्ये आपण बघणार आहोत की काय काय टिप्स आहेत म्हणून. बघा सगळ्यात आधी सगळ्यात आधी फिजिक्सचे न्यूमरिकल किंवा केमिस्ट्री न्यूमरिकल असतील तर सगळ्यात आधी त्यातले जे काही व्हॅल्यूज आहेत ना ते लिहून काढा. तुम्हाला जर फिजिक्स केमिस्ट्रीचे numericals किंवा टॉपिक आहे कठीण वाटत असेल, मॅथमॅटिक्स जर कठीण वाटत असेल, नाही काय तर यामधून कमीत कमी तुम्हाला ते व्हॅल्यू जे दिलेले आहे त्यातून कोणता फॉर्म्युला यूज करायचा आहे ना हे तर ॲटलिस्ट तेवढं तर नक्कीच मिळून जाईल. म्हणजे let's say की क्यू दिलाय आणि टी दिलाय आणि करंट विचारला तर लगेच येईल ना की I equal to Q by T काढायचे म्हणून. तर म्हणून काय तर हे सगळ्यात व्हॅल्यूज लिहून काढा. बरं त्यासोबतच अजून हे सुद्धा लक्षात येतंय की त्याचे हे व्हॅल्यूज दिल्यानंतर त्याच्यातले युनिट्स चेंज करायचे आहेत की नाही चेंज करायचे. बरं त्यासोबतच अजून काही प्लस मायनस, जसं तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला जाऊन बघा, लाईट या टॉपिकवरचे न्यूमरिकल जर बघितलं किंवा कोणत्याही टॉपिकचा बघा, लाईट टॉपिकचा मी एक्झाम्पल घेतो इथं की जनरली ऑब्जेक्ट आहे हा आरशाचा डाव्या बाजूला ठेवला जातो.
डाव्या बाजूला ठेवला जातो. त्यामुळे इथं let's say की प्रश्नामध्ये दिलंय की यू जो ऑब्जेक्ट डिस्टन्स आहे तो दहा सेंटीमीटर आहे म्हणून. पण आता जर तुम्ही हे असंच जर घेतलं की you equal to दहा सेंटीमीटर, ते होणार नाही, कारण या पॉईंटच्या डाव्या बाजूला नेहमी ऑब्जेक्ट ठेवला जातं आणि या बाजूला जरी व्हॅल्यू आहे ती मायनस घेतली जाते. हा झाला सगळा कॉन्सेप्ट. पण प्रश्नात काय दिलंय की ऑब्जेक्ट डिस्टन्स दहा सेंटीमीटर आहे, मायनस कुठून आला ते माहित नाही. मग आपल्याला आपण फॉर्म्युला पुट करतो कदाचित V plus U equal to one by V F वगैरे असं काहीतरी फॉर्म्युला वगैरे पुट करणार. पण प्रॉब्लेम तोच आहे की इथं मग यू ची व्हॅल्यू जर दहा पुट केली तर आन्सर येणार नाहीये किंवा आन्सर चुकेल, मग तो पर्यायामध्ये सापडणार नाही किंवा असेल तर तो नक्कीच चुकीचा असेल, कारण आयोगाला पण माहिती आहे की विद्यार्थी की जे ॲस्पिरंट्स आहेत ते कुठं चुका करतात म्हणून. आणि म्हणून कॉन्सेप्ट अगदी चांगले क्लिअर असायला पाहिजेत. जर तुम्ही व्हॅल्यू जर पुट केलेत, कॉन्सेप्ट जर क्लिअर आहे, तर ह्या सगळे मायनस साईन आहेत किंवा हे जे युनिट आहेत हा एक सेंटीमीटरमध्ये दिलाय, दुसरा सपोज इंचमध्ये किंवा मीटरमध्ये दिलाय, तर मग अशा वेळेस परत प्रॉब्लेम होईल. आणि म्हणून ते पण आपल्याला लगेच चेंज करता येतं. तर सगळ्यात आधी लक्षात ठेवायचं आहे की सगळ्यात आधी व्हॅल्यूज लिहून काढायचे, फिजिक्स असू द्या किंवा केमिस्ट्री असू द्या. नेक्स्ट काय तर त्याचे युनिट चेक करायचे आहेत. म्हणजे हे तर लक्षात येईल की व्हॅल्यू चेक झाल्यानंतर हे लक्षात येतं की युनिट्स बरोबर आहेत की नाही आहेत, एस I सिस्टमनुसार आहेत की नाही किंवा एका कुठल्या तरी एका सिस्टमचे आहेत की नाही आहेत, हे समजून येतं. हे समजल्यानंतर नसेल तर मग ते कन्वर्ट वगैरे करता येईल आपल्याला, ठीक आहे, जे आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये जर घेणार आहोत. नेक्स्ट एक सांगतोय की use vulgar fraction for easy calculation, की लवकर कॅल्क्युलेशन करायचे आहेत ना, वल्गर फ्रॅक्शन यूज करायचे आहेत. बऱ्याचदा काय होतं की आता तुमचे हे मॅथमॅटिक्सचे अगदी बेसिक कॉन्सेप्ट जर क्लिअर असतील ना, हे लगेच लक्षात येतं. की जसा कालचा एक न्यूमरिकल आपण जे सॉल्व्ह केलेले आहेत मागच्या एका स्लाइडमध्येच बघा की होतं काय की zero point five divided by, मी आता एक्झॅक्ट मला हे आठवत नाही आहे की ती व्हॅल्यूज काय होती, पण सपोज इथं zero point five divided by let's consider करतो की वन बाय फिफ्टी यांनी डिवाइड करायचे. हा भागाकार थोडासा कठीण आहे, पण या झिरो पॉईंट फाईव्हला वन बाय टू लिहिता येतं, divided by one by fifty पण लिहिता येतं. मग आता हे कसं लिहिता येईल तर वन बाय टू आणि हा भागाकार आणि त्याला गुणाकार करतो, वन बाय फिफ्टी आहे त्याला गुणाकार फिफ्टी बाय हे करतो. आता भाग दिला तर इथं सरळ काय येतं आन्सर बघा पंचवीस येतं. इथं आन्सर थोडासा सॉल्व्ह करण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला तर हे लगेच येणार नाही पंचवीस, पण हे थोडं लवकर येतं. आणि म्हणून लक्षात ठेवा की कॅल्क्युलेशन्स करताना वल्गर फ्रॅक्शन जे व्यवहारी अपूर्णांक आहेत ना ते यूज करायचे आहेत. परत सांगतो की एमपीएससीचे व्हॅल्यूज कोणतेही असे राहत नाही की खूप काही कठीण कॅल्क्युलेशन्स राहतील, सगळे तोंडी सॉल्व्ह होतात, फक्त एवढीच आहे की प्रॅक्टिसची गरज आहे. तर मित्रांनो I hope अशी अपेक्षा करतोय की इथून तुम्हाला थोडीफार आयडिया आली असेल की न्यूमरिकल कसे सॉल्व्ह करायचे आहेत. आणि हा काही रॉकेट science नाही आहे की लगेच गेला एक दिवस फक्त फॉर्म्युला पाठ केला आणि होऊन गेला. एका न्यूमरिकल कदाचित त्यातून सॉल्व्ह होईलही, पण सर्वे होतील याची तर गॅरंटी नाहीच आहे. आणि म्हणून थेरी प्रॅक्टिस ह्या गोष्टी असायलाच पाहिजेत. यासोबतच लक्षात घ्या की एक्झाम जवळ येत आहे, त्यामुळे नाही काय तर फॉर्म्युले आपले हे तोंडपाठ असायलाच पाहिजे. यासाठी मी जी फॉर्म्युला शीट आहे ते पूर्ण आपले जे दोन टेलिग्राम चॅनल आहेत, M P S C underscore Aeon आहे आणि दुसरा आहे एस एक्झाम रेस, या दोन्ही पण टेलिग्राम चॅनलला ते टाकले आहेत. आज आपण इथंच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण युनिट कन्व्हर्जन कसं घ्यायचं आहे ना तो व्हिडिओ कव्हर करणार आहोत. Thank you, thank you very much.